हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. सतरा ऑक्टोबर रोजी शुक्रवारी vasubaras आहे. vasubaras ही रमा एकादशीच्या दिवशी येते. तसं बघितलं गेलं तर धनत्रयोदशीपासूनच दिवाळीला सुरुवात होते, परंतु याआधी वसुबारसला महत्त्व दिले गेलं आहे. या दिवशी गाई आणि वासराची पूजा करत असतात. वसु म्हणजे द्रव्य, धन आणि त्यासाठी असलेले बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असे सुद्धा म्हटले जाते. घरात माता लक्ष्मीचे दिवाळीमध्ये आगमन व्हावे यासाठी वसुबारसची पूजा करायची असते. वसुबारसपासून आपण दिवाळीची सुरुवात करायची असते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गोमातेच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत. जेव्हा आपण गायीची पूजा करतो तर आपल्याला तेहतीस कोटी देवांचं पूजा केल्याचं फळ मिळतं. तेहतीस कोटी देवांची आपण पूजा करू शकत नाही, परंतु जर आपण गोमातेची पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. तर वसुबारसच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गायची आणि तिच्या वासराची पूजा करायची आहे. बाहेर सुद्धा करायची आणि घरात सुद्धा. म्हणजे जर तुम्ही बाहेर जाणार असाल, बाहेर जाऊन तुम्ही गायीची पूजा करणार तरी सुद्धा तुम्हाला घरच्या घरी गायीची पूजा करायची आहे. तर घरच्या घरी आणि बाहेर जाऊन गायीची पूजा कशी करायची, कोणता नैवेद्य गायीला खाऊ घालायचा आहे, पूजेची मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, कोणत्या आरत्या म्हणायच्या आहेत, आज मी तुम्हाला संपूर्ण पूजा करून दाखवणार आहे. कशा पद्धतीने करायचे आहे, आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आणि आजचा व्हिडिओ महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. महिलांनी कुठे व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर सगळ्यात आधी आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावर एक लाल रंगाचं कापड टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची पूजा करत असताना कलशात एक सुपारी, एक नाणे टाकायचे, एक फूल टाकायचं, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यानंतर पाच विड्याची पानं ठेवायची आहेत किंवा तुमच्याकडे आंब्याच्या डहाळ्या असतील त्या ठेवल्या तरी सुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने कलश स्थापना करायची. इथे स्वस्तिक काढायचं, पाच अशा उभ्या रेषा इथे काढायच्या आहेत कुंकवाने. अशा पद्धतीने करायचं. इथे खाली अक्षदा घेतलेल्या आहेत, अक्षदांची सुद्धा हळद कुंकू अर्पण करून पूजा करायची. सगळ्यात आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार अशी दिव्याला प्रार्थना करायची. आणि इथे मी तुपाचा दिवा घेतलेला आहे.
यानंतर कलशाची सुद्धा पूजा करायची अशा पद्धतीने. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. एक एक फूल अर्पण करायचं दिव्याला. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची. आपल्याला कुठल्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांनीच करायची असते. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा. त्यानंतर अक्षदांचं आसन द्यायचं. अक्षदांचं आसन दिल्यावर हळद कुंकू अर्पण करायचं. जर तुमच्याकडे विड्याची पानं असतील तर विड्याची दोन जोड पानं घ्यायची, देठ देवांकडे करायचं आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. एक फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं. गणपती बाप्पांना फूल अर्पण केल्यानंतर त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता माझ्याकडे गुळ खोबरं नाही आहे म्हणून मी साखरेचा नैवेद्य दाखवते आहे. यानंतर आपल्याला बाळकृष्णाचा अभिषेक करायचा. बाळकृष्णाचा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. आता बाळकृष्णाचा अभिषेक का करायचा? कारण श्रीकृष्णांना गोमाता अतिशय प्रिय होती. गायींसोबत ते खेळायचे लहान असताना. गायीवर खूप प्रेम होतं त्यांचं, म्हणून आपल्याला या दिवशी बाळकृष्णाची पूजा करायची आहे. इथे आपल्याला अक्षदांचं आसन द्यायचं आहे आणि बाळकृष्णांना त्यावर ठेवायचं आहे. बाळकृष्णाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्याकडे वस्त्र असतील तर ते बाळकृष्णांना तुम्ही घालू शकता. बाळकृष्णांची पूजा झाल्यानंतर गाय वासराची मूर्ती घ्यायची. हे बघा, गाय आणि तिच्या वासराची मूर्ती घ्यायची आणि यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. किंवा तुम्हाला एखादा गायीचा मंत्र येत असेल, तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, त्या मंत्राचा एकवीस वेळा जप करत करत अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. थोडासा आवाज तुम्हाला खराब येत असेल कारण बाहेर फटाके फुटताय ना. आमच्याकडे दिवाळी लवकरच आलेली आहे, अजून दिवाळीला उशीर आहे. सगळ्यांना लवकर दिवाळी साजरी करायची आहे. सगळ्यांना खूप घाई झाली दिवाळीची. तरी ते अक्षदांचं आसन दिलं, हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यानंतर गाय वासरूची मूर्ती ठेवायची आणि गायीची तिच्या वासरासोबत पूजा करायची आणि गोमातेला सुद्धा एक फूल अर्पण करायचं. या दिवशी तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. तर इथे आपल्याला बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. सध्या मी साखरेचा दाखवते आहे आणि इथे गाईला गुळाचा नैवेद्य दाखवते. या दिवशी गाईला उडदाचे वडे जे आपण पितृपक्षात करतो बघा, त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो, याचं महत्त्व असतं. आणि आपली ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर तर आरती करायची. सगळ्यात आधी गणपतीची आरती करायची, त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करायची, आपल्या महाराजांची आरती करायची. आणि एखादी तुम्हाला गाईची जर आरती येत असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता, गुगलवर तुम्हाला ते मिळून जाईल. आणि भगवान विष्णूंची जी आरती आहे ती आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, त्यातून तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करायची आहे. वसुबारस या दिवशी रमा एकादशी सुद्धा असते, बऱ्याच जणांचं त्या दिवशी व्रत असतं. तर त्या दिवशी व्रत असताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे की या दिवशी तांदूळ अजिबात खायचे नाही. तुमचं व्रत असो किंवा नसो तर तुम्हाला तांदळाचं सेवन करायचं नाही आहे. आणि बाहेर जाऊन जेव्हा तुम्ही, आता तुम्ही घरी बघितली, घरी अशा पद्धतीने पूजा करायची आहे, पण जेव्हा तुम्ही बाहेर जाणार तर बाहेर जेव्हा जाणार तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही म्हणजे गायीची पूजा करणार, गायीच्या दोघी पायांवर तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिची विधिवत पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचे तिला, तिला उडदाचे वडे किंवा गूळ खाऊ घालायचा आणि यानंतर तिला फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर पाच वेळा तिच्या पाठीवर मायेने हात फिरवायचा आहे. वसुबारस या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी व्रत ठेवत असते. तर व्रतात तुम्हाला भाकरी आणि गवारीची भाजी खायची आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, असं वाटतं की म्हणजे मी सांगते, पण कसं असतं, बऱ्याच जणांना माहिती असतं की गवारीची भाजी आणि भाकरी खाऊनच उपवास सोडला जातो, परंतु बऱ्याच जणांना माहिती नसतं, म्हणजे बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती करून घ्यायची असतं, म्हणून मी सांगते. तर जशा पद्धतीने केंद्रात जशा पद्धतीने सांगितलं जातं त्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा करून दाखवली, काय नैवेद्य दाखवला जातो केंद्रानुसारच मी सर्व तुम्हाला माहिती देत असते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला vasubaras साजरी करायची, आपल्या मुलांसाठी आपल्याला vasubaras करायची. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.